मंडळी नमस्कार. फातिमा कुरकुर करणार नाही तर वरचढ ठरणार हा व्हिडिओ मुद्दाम मी करतोय. बीबीसी या वृत्तसंस्थेची एक बातमी मी तुम्हाला दाखवतोय. माझा या वृत्तसंस्थेविषयी तीव्र आक्षेप आहे, तीव्र आक्षेप आहे, कारण हे बातम्याच देतात भ्रम निर्माण करण्यासाठी, संशय निर्माण करण्यासाठी, इथल्या देशातल्या व्यवस्थेवर शंका निर्माण करण्यासाठी असा माझा आरोप आहे, आरोप आहे आणि तो वारंवार सिद्ध करता येऊ शकतो. ज्या विषयावर वाद निर्माण होतील अशा विषयांना अभ्यासाचा विषय, चिकित्सेचा विषय, जिज्ञासाचा विषय म्हणून टाकतात. बातमी दाखवतोय, बघून घ्या. या बातमीमध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी लिहिले गेलेलं आहे आणि त्यांच्या सहकारी फातिमा शेख कशा महत्वाच्या आहेत, त्यांच्या सोबत कशा होत्या याविषयी लिहिले गेले. अर्थात फातिमाचे चित्र बित्र सगळं यात दाखवलं गेलेलं आहे. कोण आहेत या फातिमा? या फातिमा शेख आहेत. यांनी काय काम केलंय तर म्हणे फातिमा शेख यांनी खूप मोठं काम केलंय, सावित्रीबाईंच्या सोबत शिक्षिका म्हणून काम केलंय. मग त्या सावित्रीबाईंच्या बरोबरीच्या झाल्या, मग त्या सावित्रीबाईंच्या सहाय्यक झाल्या, मग त्यांचं स्त्री शिक्षणामधलं कार्य खूप महत्वाचं होतं. मग फातिमाचा कोणीतरी उस्मान शेख नावाचा घरचा माणूस आणला. हे सगळे एक एक कॅरेक्टरची एंट्री आहे आता मध्ये, एक एक कॅरेक्टरची एंट्री करत जात आहेत. हा उस्मान शेख आणला, मग त्यानं काहीतरी फातिमाला विरोध केला, त्याच्या विरोधाला जुमानून मग ही फातिमा इकडे आली, मग त्यानं काय सपोर्ट केला, मग शिक्षिका म्हणून कामाला सुरुवात केली, त्या पहिल्या महिला शिक्षिका झाल्या, मग त्यांनी मुस्लिम महिलांच्या मध्ये शिक्षणाचं वारं पेरायला सुरुवात केली. अशा रीतीने सावित्रीबाई फुले या मुसलमानांना जवळ करणाऱ्या होत्या, त्यांचं योगदान खूप मोठं होतं. सावित्रीबाईंचं काही नव्हतंच का? सावित्रीबाई फुलेंच्या, सावित्री आई फुलेंच्या कर्तृत्वाला झाकोळण्यासाठी जर कोणी हे करणार असेल तर लक्षात ठेवा, म्हणजे भिडेंचा वाडा हे मिथक असतं. ब्राह्मणांनी मदत केली या गोष्टी झाकून ठेवायच्या असतात आणि केवळ आणि केवळ कोणीतरी फातिमा नावाचं एक पात्र इन्सर्ट करायचं आणि त्यात सांगायचं की हे होतं. एक संदर्भ दिला जातो. दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन्न ला एक पत्र सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिराव फुलेंना लिहिलेलं होतं आणि त्या पत्रात या फातिमाचा उल्लेख आहे. उल्लेख असा यासाठी आहे की बाहेरगावी असलेल्या ज्योतिरावांना आपल्या पत्नीच्या आरोग्याची चिंता आहे, त्यांना ती चिंता वाटू नये, त्यांनी त्यांचं काम करावं व्यवस्थित, म्हणून सावित्रीमाईंनी एक पत्र ज्योतिरावांना लिहिलं आणि त्या पत्रात लिहिलं की माझी तब्येत आता ठीक आहे, थोडासा भार पडेल फातिमावर, पण ती कुरकुर करणार नाही.
बस, थोडासा भार पडेल फातिमावर, पण ती कुरकुर करणार नाही. या पत्रातल्या एकमेव उल्लेखाच्या आधारावर फातिमा नावाची एक शिक्षिका होती, सावित्रीआईंच्या सोबत तिनं मोलाचं काम दिलं आहे, असं मोठं योगदान आहे की सावित्रीबाईंच्या इतकंच ते तोला मोलाचं योगदान आहे, अशा स्वरूपाच्या कथा पेरायला सुरुवात झाली. मग बीबीसी सारख्यांनी बातम्या लिहायला सुरुवात केली, मग लेखावर लेख झडू लागली, मग पुन्हा तिकडून ते मुंब्रा नरेशांनी त्या विषयातल्या पोस्टीवर पोस्टी पाडायला सुरुवात केली, त्यांनी लिहिलं की एक इकोसिस्टीम जागी झाली. मग फातिमा होतीच, फातिमा होतीच, फातिमा शेख असा शोध लावला कोण? या पत्राचा संदर्भ सोडला तर फातिमा शेख यांच्या असण्याचे काही पुरावे आहेत का? काहीच नाही. या विषयावर आमचे पुण्यातील मित्र तुषार दामगुडे सप्रमाण सगळ्या गोष्टी सांगतायत, सप्रमाण सगळ्या गोष्टी सांगतायत, रोज भांडतायत. एक साने नावाचे मित्र आहेत, तेही सांगतायत काही संबंध नाही या फातिमाचा. नंतर पुन्हा कुठेही पुरावा आढळत नाही. सावित्रीबाईंच्या सोबतची कुठला तरी एक फोटो देऊन त्या फोटोतली बाई म्हणजे फातिमा असं सांगण्याचा प्रयत्न होतोय. कोण आहे ही फातिमा? कोण आहे ही फातिमा? या फातिमाचं आडनाव शेख आहे असा शोध लागला कुठून? अहो, फातिमा आडनाव मुस्लिमांच्या मध्येही असतं, ख्रिश्चनांच्या मध्येही असतं, ती त्यापैकी कोणी होती का? बरं, या फातिमा कोणी असेलच तर तिच्यावर जबाबदारी काय होती? ती शिक्षिकाच होती का? ती कुरकुर करेल याचा अर्थ ती कामवाली होती का? घरची कामं करायला होती का? शाळेची कामं करायला बाहेर काय बाई कोणी व्यवस्था केलेली होती का? की शाळेत शिक्षिका होती? कशावरून निष्कर्ष काढला? ती शाळेत शिक्षिकाच होती, बरोबरीनं काम करत होती, सगळंच काम करत होती, तिच्यावर जबाबदारी पडणार आहे. म्हणजे सावित्रीबाई नसतील तर तिच्यावर सगळी जबाबदारी पडणार आहे. थोडीशी कुरकुर करणार नाही असंही त्या म्हणतील, भार पडेल असं म्हणतील. हे सगळं कशासाठी? हे सगळं यासाठी की सावित्रीबाईंची प्रतिमा झाकोळली गेली पाहिजे. त्यांचं योगदानाच्या सोबत मुसलमानांचं योगदान आहे हे सांगता आलं पाहिजे. यासाठीच हा सगळा प्रपंच चालला आहे आणि त्यासाठीचीच ही सगळी धडपड चालली आहे, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. फातिमा कुरकुर करणार नाही, फातिमा कुरघोडी करेल, यासाठीच हे सगळं चाललंय, एवढं लक्षात घ्यावं आणि याविषयी आपली मतं व्यक्त करावीत. नमस्कार.